आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, त्याचप्रमाणे आज आमच्या राष्ट्रवादीचे खासदार आणि ज्यांना पाहण्यासाठी म्हणा, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका आणि संपूर्ण मराठ्यांचा इतिहास, छत्रपतींचा इतिहास ज्यांनी जिवंत केला ते डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, त्यांना पाहण्यासाठी मी सुद्धा आज त्यांना पहिल्यांदाच जवळून बघतोय. अगदी जवळून मी पहिलंच बघतोय साहेब तुम्हाला. या अगोदर आम्ही आपले पवार साहेबांच्या बरोबर ते असायचे आणि आम्हाला सगळे सांगायचे, डॉक्टर आले, डॉक्टर आले, छत्रपती आले, शिवाजी महाराज आले, कोण संभाजी महाराज म्हणतोय. ही सगळी किमया आमच्या जयंतराव साहेबांची आहे, जयंतराव पाटील साहेबांची, की त्यांना माहिती आहे महाराष्ट्रामध्ये आज जे महत्वाचे नेते आहेत त्याच्यामध्ये अमोलजी खोले कोल्हे साहेब आहेत हे जाणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाला खंबीरपणे मान्यता मिळण्यासाठी त्यांनी अमोलजी कोल्हे साहेब आणि आपल्याला असं तऱ्हेचं जे आपल्याला इथे छोटंसं नाटक दाखवलं त्याच्यातूनही मोठी जागृती झाली. तर अशा तऱ्हेने हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंतराव पाटील साहेबांनी एक किमया केली आणि महाराष्ट्र जागृत करतायत, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जागृत करतायत, अन्यायाच्या विरुद्ध कशा तऱ्हेने लढलं पाहिजे, कसं खोटं चाललं आहे, बहिणींना आमिष दाखवली जात आहेत, हे सगळं चित्र महाराष्ट्रासमोर ते उभं करतायत. आणि खरोखरच आम्ही एक लहानसे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आता लवकरच आपल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत. या निवडणुकामध्ये शरद पवार साहेबांचे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपण पाहिलेला आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये साहेबांनी फक्त नऊ खासदार उभे केले, त्याच्यातले सात खासदार निवडून आले. जवळजवळ ऐंशी टक्के स्ट्राईक रेट हा शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होता. आणि आता सुद्धा या विधानसभेमध्ये आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार. महाविकास आघाडी आहे ज्याच्यामध्ये बाळासाहेब उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, आपल्या राहुल गांधींची काँग्रेस आहे आणि आमची शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस त्याच्यामध्ये आहे. आणि आम्ही ही निवडणूक मी आपल्याला खात्रीने सांगतो, जो स्ट्राईक रेट आपला विधानसभेमध्ये होता तशाच तऱ्हेचा स्ट्राईक रेट जयंतराव पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे राहणार आहे आणि आमचं सरकार येणार आहे.
आणि येणाऱ्या सरकारामध्ये सगळ्यात जास्त ज्यांचं बहु बहुसंख्य आमदार येतील, जरी आमच्या साहेबांनी सांगितलं आम्हाला त्याच्यामध्ये रस नाही, साहेबांनी जरी रस नाही म्हणून जरी सांगितलं तर ज्याच्या आमदार सगळ्यात जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि आज आमच्या समोर जयंतराव पाटील जे बसलेले आहेत ते उद्याचे मुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपल्याला दिसतील. हे मी आपलं एक कार्यकर्ता म्हणून बोलतोय. तिथे वेगवेगळं राजकारण काय असेल याची माहिती नाही, परंतु मला माहिती आहे, या भागाचा मी आमदार राहिलेलो आहे, त्याचप्रमाणे मंत्री राहिलेलो आहे आणि त्याच्यामुळे काही जरी बोललं तरी बहुमताला लोकशाहीमध्ये महत्त्व द्यावं लागतं. आणि त्या अनुषंगाने आपल्याला पुढची जी वाटचाल आहे ती जवळजवळ निश्चित पवार साहेबांनी केलेली आहे. जरी आज त्यांनी सांगितलं मला रस नाही, मला रस नाही म्हणून सांगितलं तरी सुद्धा राष्ट्रवादीला निश्चितच मुख्यमंत्री पदाचा रस आहे असं मला एक कार्यकर्ता म्हणून वाटतं. आपल्याला एक सांगायचं म्हणजे आमच्या अर्चनाताई घारे परब, जसं आपल्याला मी आता बोललो साहेब तसं म्हणतात रस नाही रस नाही, तसं सुद्धा साहेब बरोबर करतात. जे गद्दार आहेत त्यांना धडा शिकवल्याशिवाय शरद पवार कधी राहिलेले नाहीत. ज्यांच्यावर प्रेम केलं, प्रवीण भोसलेवर प्रेम केलं, मला त्यांनी आपल्या मंत्रिमंडळात घेतलं, परत पुन्हा मंत्रिमंडळामध्ये मला संधी दिली आणि त्याच्यामुळे या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक चांगलं काम त्या काळामध्ये आम्ही उभं केलेलं आहे. संपूर्ण जिल्हा केंद्र जे आहे, ओरस जिल्हा केंद्र आहे, साडे बाराशे हेक्टर जमीन आम्ही त्या काळामध्ये प्राप्त केली, अक्वायर केली. त्याच्यामध्ये आज जिल्हा केंद्र उभं आहे. सन्माननीय शरद पवार साहेबांच्या हस्ते त्याचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. साहेब काय करू शकत नाही. कोकण रेल्वेचं ताईंनी इथे मांडलं, अर्चना ताईंनी. हा कोकण रेल्वेचा जो बोर्ड आहे, कोकण रेल्वे बोर्ड, मी त्यावेळेला पहिल्यांदाच आमदार झालो होतो नव्वद मध्ये. त्यावेळेला वर्षा बंगल्यावर साहेब मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना हा कोकण रेल्वे बोर्ड स्थापन केला. त्याच्यामध्ये गोव्याचे मुख्यमंत्री, केरळचे मुख्यमंत्री, कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि केंद्राचे आमचे फर्नांडिस साहेब यांना सगळ्यांना बोलून कोकण रेल्वे बोर्ड केला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीतून पहिले शंभर कोटी रुपये हे या बोर्डाला दिले आणि त्याच्यानंतर हे बोगदे फुटायला लागलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे. ही वस्तुस्थिती आणि मी त्याचा एक विधानसभेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून मी त्याचा साक्षीदार आहे. साहेबांनी काय फलोत्पादन योजना आपल्याला दिली. आज आपण पाहतो मला फलोत्पादनचं खातं दिलं.
विश्वास होता माझ्यावर, मला फलोत्पादनचं खातं दिलं. पंचावन्न हजार हेक्टर जमीन आम्ही सिंधुदुर्गामध्ये केली, साठ हजार हेक्टर जमीन आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केली. मला साहेबांनी सांगितलं होतं वाटेल तेवढा पैसा लागून दे प्रवीण, शंभर टक्के अनुदानित योजना, कोकणचं सगळं भाग्य बदलणार, कोकणचा चेहरा मोहरा, आर्थिक समीकरण सगळं बदलून जाईल, बघ तुला वाटतं तेवढी सोपी योजना नाही, तुझ्यावर मोठी जबाबदारी देतो. फलोत्पादन मंत्री म्हटलं म्हणजे फारसं कोणाला काय वाटायचं नाही, का आपला फलोत्पादन. परंतु साहेबांना माहिती होतं कोकणला काय दिलं पाहिजे आणि त्यांनी फलोत्पादन योजना शंभर टक्के राबवली. आणि आज आपण पाहतो आहोत की काजूला हमीभाव मिळत नाही म्हणून लढे होत आहेत, आंब्याला हमीभाव मिळत नाही म्हणून लढे होत आहेत, आणि एवढ्या मोठ्या प्रमाणे काजू, आंबा, सुपारी ही सगळी फळं कोकणामध्ये निर्माण होत आहेत. आणि याचे खरे शिल्पकार जे आहेत ते सन्माननीय शरद पवार साहेब आहेत आणि त्यांच्यामुळेच ही योजना आम्ही इथे राबवली आणि चांगल्या तऱ्हेने त्याचा आज आपल्याला फळ मिळत आहे. Sawantwadi चं हॉस्पिटल उभं केलं, आज नवीन हॉस्पिटल जे बाजूला आहे ते माझ्या काळामध्ये आम्ही उभं केलं. Dodamarg चं हॉस्पिटल सुरेशभाई दळवी आणि आम्ही सगळ्या मिळून Dodamarg चं हॉस्पिटल उभं केलं. ते राजा सावंत त्यांची पाच एकर जमीन घेतली आणि तिथे आम्ही हॉस्पिटल उभं केलं. नवोदय विद्यालय उभं केलं, Sawantwadi चं I T I उभं केलं. काय शक्ती आहे शरद पवार साहेबांच्या नेतृत्वात. माझ्यासारखं एक सा साध्या कार्यकर्त्याने दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये एवढं सगळं कार्य उभं करू शकलो. त्याच्याऐवजी हे आता केसरकर बाबू बघा काय करतायत ते. पंधरा वर्ष आमदार, मंत्री सात वर्ष आमच्या बरोबर होते, पवार साहेबांच्या बरोबर, राष्ट्रवादी बरोबर. जयंत पाटील साहेबांनी सांगितलं त्याला आम्ही कडेवर घेतला आणि चूक झाली. जिथे जाईल तिथे कडेवर घेतलं की केलंच त्यांनी जे करायचं. उद्धवजींनी त्यांना घेतलं, मंत्री केलं, त्या उद्धवजींच्या बाबतीमध्ये सुद्धा तेच केलं. आणि आता शिंदेच्या बरोबर सुद्धा राहील की नाही याचा संशय आहे. मंत्रीपद बरोबर मिळवतो, आम्हाला दुःख नाही. माझं केसरकर बरोबर वैर नाही, मी पाटेकरांची शपथ घेऊन सांगतो, माझं त्याच्याबरोबर वैर अजिबात नाही. परंतु ज्याला एवढी संधी मिळाली, मंत्री म्हणून संधी मिळाली, त्याने कुचकामी राहिला, कुठलंही कार्य पुरं करू शकला नाही. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अडचणीत आणलं, दहा वर सात वर्ष झाली मल्टी स्पेशालिटीला पैसे देऊन सरकारने नाही. त्याचबरोबर चष्म्याचा कारखाना काढतो, जमिनी घेतल्या, चष्मे नाहीत.
लॅपटॉप देतो, लॅपटॉप वाटतो नाही. आता आडाळीच्या जी औद्योगिक वसाहत आहे त्याच्याबद्दल सांगतोय, मोठे कारखाने आणतो. ती आडाळीची वसाहत सुरेशभाई दळवींच्यामुळे झाली, त्यांच्या प्रयत्नामुळे आडाळी उभी राहिली Dodamarg मध्ये. शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, त्या जमिनी ज्या होत्या त्या लहान उद्योग उद्योगांना द्यायच्या, जिल्ह्यातल्या उद्योग उद्योग व्यावसायिकांना द्यायचा, जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या आपल्या उद्योगाला प्रोत्साहन द्यायचं आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातल्या आणि Dodamarg आणि Sawantwadi भागातल्या उद्योजकांना त्या जमिनी द्या. आणि तसे लहान प्लॉट केले होते या महाशयाने, ते लहान प्लॉट होते ते सगळे वेगळे केले. आणि आता कुठली कॉम आणतो म्हणून सांगतोय, फॉक्सकॉन गेली, हा एक कुठली कॉम सांगतोय माझ्या आता लक्षात नाही, परंतु ते सुद्धा अशा तऱ्हेने. आणि म्हणून आपल्याला या वेळेला एक कर्तबगार व्यक्ती शरद पवार साहेबांनी दिलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, अर्चनाताई घारे परब मॅडम ज्या आहेत ती आमची कन्या आहे. आणि कन्या तर नुसतीच कन्या नाही, तर Sawantwadi शिकल्या, Sawantwadi तून ते पुण्याला जाऊन इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्यांनी डिग्री घेतली, इंजिनियर झाल्या. जयंत पाटील साहेब सुद्धा इंजिनियर आहेत, इंजिनियर झाल्या. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष राहिल्या. शरद पवारांचा विश्वास असल्यामुळे त्यांनी चांगलं कार्य तिथे केलं, महिलांसाठी चांगलं कार्य केलं. आपल्या जिथे लग्न झालं त्या आपल्या मावळच्या देशमुख कुटुंबियामध्ये त्यांनी तिथे जाऊन तिथले सरपंच झाल्या त्या. तेव्हा अशा एक होतकरू आणि ज्यांना विकासाची पूर्णपणे जाणीव आहे, ज्यांना लोकशाहीचा अनुभव आहे, जे सरपंच राहिलेले आहेत, चांगले सुशिक्षित झालेले आहे आणि आमच्या कन्या आहेत, Sawantwadi तालुक्याच्या कन्या आहेत, परबांची मुलगी आहे. मग आपण सगळ्यांनी आता बदल करूया. भाकरी करपलेली आहे, ती करपलेली भाकरी बदलण्याची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीमध्ये असलेले शिवसेना पक्षाचे खासदार, आम्ही त्यांना धन्यवाद देतो. त्यांनी कधी दुजाभाव केला नाही, त्यांनी कधी दुजाभाव केला नाही. त्यांनी स सतत ज्या ज्या वेळेला आवश्यक असेल त्या त्यावेळेला आम्हाला खासदार फंड दिला, आमच्या कार्यकर्त्यांना सांभाळून घेतलं. आणि आता सुद्धा शिवसेना आणि आमचे विनायकजी राऊत साहेब निश्चितच आम्हाला पूर्ण सहकार्य देतील. काँग्रेस पक्ष हा आमचा ओरिजिनल पक्ष आहे आणि त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हा निश्चितपणे आमच्याबरोबर या निवडणुकीमध्ये राहील. मी आपला ह्या भागाचा, आपला तुमच्यातलाच एक कार्यकर्ता आणि ज्याला इथे काहीतरी चांगलं घडलं पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळे तर सुरेशभाई तब्येत अशी अडचणीत असताना सुद्धा इथे पोचलेले आहेत. का तर बदल झाला पाहिजे, चुकीच्या माणसाला आणखीन नको, आता बस झालं. आणि त्याच्यामुळे आपण या वेळेला महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून जयंत पाटील साहेबांना आम्ही विनंती करतो की अर्चनाताई घारे परब यांना राष्ट्रवादीच्या माध्यमातून संधी द्या. वरच्या लेवलवर जे काय आपले उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत, हे शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत साहेब, त्यांना आदेश लागतो, आदेश, त्याचा आदेश त्यांना मिळाला उद्धवजींचा की ते सगळे सरळ होणार आणि आम्हाला मदत करणार. आम्ही त्यांना मदत केलेली आहे आणि निश्चितपणे ते तुम्ही घडवू शकता म्हणून मी एवढं स्वच्छपणे आपल्या समोर मांडत आहे. आणि त्याचप्रमाणे काँग्रेस पक्ष नेहमीच आम्हाला आम्ही एकत्रित काम केलं केलेला पक्ष आहे आणि त्याप्रमाणे काँग्रेस पक्षालाही आमची विनंती राहील की चला यावेळेला आम्ही सगळे एकत्रित काम करूया. जे जे कोण तळमळत आहेत, मी आता जातोय विधानसभेत, मला उभं उभं करा, निवडणुकीला उभं करा, त्यांना मी त्यांना सुद्धा हात जोडून विनंती करतो की यावेळेला अर्चनाताई घारे परब यांना संधी देऊया आणि आपल्या सगळ्यांचा विकास करून घेऊया. मी इथे आमच्या मुद्दाम सतत इथे आमचे शेखर माने निरीक्षक आहेत साहेब, तर त्यांनी चांगल्या तऱ्हेचं काम केलं. मा, मा एक मी त्यांचे मनापासून आभार मानतो. गेली पाच वर्ष आणि ते सातत्याने सातत्याने आमच्या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थित राहणे, योग्य तऱ्हेने आम्हाला मार्गदर्शन करणे, अशा तऱ्हेने शेखर माने आज इथे उपस्थित आहेत, त्यांचाही आपण सन्मान केला पाहिजे. सुनील गव्हाणे हे सुद्धा तीन चार वेळा आमच्या या भागामध्ये येऊन गेलेले आहेत, मार्गदर्शन केलेले आहेत. या सगळ्यांचं मनस्वी आपण स्वागत करूया आणि पुन्हा एक वार अर्चनाताई घारे परब यांना या विधानसभेवर पाठवूया आणि तशा तऱ्हेची प्रार्थना मी श्रीदेव पाटेकर चरणी करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.